समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त जिव्हाळा मित्र समूहाच्या वतीनं जायगाव येथील हरिभक्त पारायण तानाजी कुंभार यांचं एकपात्री भारूड झाले. या कार्यक्रमास श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. हरिभक्त पारायण कुंभार यांनी बुरुंगाडा हजामत वेडीगबाई मी ही तीन रूपक भारूड सादर करून उपस्थित श्रोत्यांना काम, क्रोध, माया, मोह या षड विकारांपासून दूर राहण्याचं आवाहन केलंय. त्यांना दिनेश साळुंके, अविनाश कुंभार, भाऊ महाराज यादव, दीपक जाधव, विशाल इंगळे यांनी गायन वादनाची साथ केली. दरम्यान यात्रेनिमित्त देवाची पालखी मिरवणूक छबिना, कोल्हापूर येथील सुनीता सुरेश काडगावकर यांचा लोकनाट्य तमाशा हे करमणूक कार्यक्रम झाले. तर मयुरी उत्तेकर यांच्या लावण्यांचा शोला परिसरातील युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तर यात्रेनिमित्त कुस्त्यांचं जंगी मैदान, बैलगाड्यांच्या जंगी शर्यती आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
होय रे पिंट्या, तू काय म्हणायचं? औ ग मम्मी. काय म्हणायचं? काय म्हणायचं? जोरात म्हणलं पुसकाडीत लावीन. हा, काय म्हणायचं? मी म्हणलं ना होय रे पिंट्या, तू काय म्हणणार? औ ग मम्मी. जोरात म्हणायचं बरं का. होय रे पिंट्या. त्याला वाटलं बरं झालं IT mummy भेटली. रडता राखीना बळ माझे, रडता राखीना, रडता राखीना बळ माझे, रडता राखीना.
रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, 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 रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना.
शे माझा नवरा ही शर्ट घातला आणि टी शर्ट लाल कलरचा. शे माझा नवरा शे. अगं लवकर उचल तिला, अगं लवकर निर्धारित तिला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला,
हो हो रोडगा वाहीन तुला,
रोडगा वाहीन तुला,
हो रोडगा वाहीन तुला,
रोडगा वाहीन तुला,
सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, वाही तुला,
रडगावाही तुला,
रडगावाही तुला,
रडगावाही तुला,
सत्वर पाव मला भवानी रडगावाही तुला,
सत्वर पाव मला भवानी रडगावाही तुला,
रडगावाही तुला.
रडगावाही तुला. आरोहीसाठी जोरात टाळ्या वाजवा, जोरात. नंदीची कारकी
सासूबाई बसल्या ऐसपैस, सासूबाई बसल्या ऐसपैस आणि हे आली गवळ्याची म्हैस.
तुमच्या पोरांना नाव घेतलं, तुम्हाला तरी कौतुक वाटलं. मी एक रोज एका गावचं पाणी पिते, ऐका लक्ष करून. समोर ती दिवळी, दिवळी तुझा पेढा, समोर ती दिवळी, दिवळी तुझा पेढा, आणि हवाय वाकेश्वरचा रेडा आहे.
वाकडी तिकडी बाबळ हिरवा हिरवा पाला, वाकडी तिकडी बाबळ हिरवा हिरवा पाला, गंगी का नाम लेने के लिए झुकेगा नहीं साला.
समोर ती दिवळी, दिवळी तुझी खिसणी, बटाटे खिसायची, खोबरं खिसायची. समोर ती दिवळी, दिवळी तुझी खिसणी, आणि आमचा कारभार गेला संडासला, मागणं डुकरान दिली ढुसणी. माझ्या लग्नाचा बँड बाजा वाजतोय, माझ्या लग्नाचा बँड बाजा वाजतोय,
हिच्या लग्नाचा बँड बाजा वाजतोय, हिच्या लग्नाचा बँड बाजा वाजतोय,
माझ्या लग्नाचा बँड बाजा वाजतोय, माझ्या लग्नाचा बँड बाजा वाजतोय,
हिच्या लग्नाचा बँड बाजा वाजतोय,
हिच्या लग्नाचा
बँड बाजा वाजतोय. ओ कमळ झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमळ झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
ओ कमळ झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमळ झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
येड्या बोकाड.
शिणगार हातेउनी सूर तानात मी दंगुनी आले तारांगणी चंद्रा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे आणि रविराज महामुनी, वाकेश्वर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.